कल्याणमध्ये चायनीज मांजा विकणाऱ्या सहा दुकानांवर पोलिसांची कारवाई. मकर संक्रांतीनिमित्त पतंग उडविले जातात. पतंगासाठी साधा मांजा वापरणे बंधनकारक आहे, परंतु अनेक दुकानदार पतंगासाठी चायनीज मांजा वापरत आहेत. हा मांजा धारदार असल्याने हवेत उडणाऱ्या पक्ष्यांना आणि नागरिकांना गंभीर इजा होऊ शकते. या चायनीज मांजाच्या विरोधात पोलिसांनी कडक कारवाई सुरू केली आहे. चायनीज मांजा विकणाऱ्या या सहा दुकानदारांविरोधात पोलिसांनी कारवाई केली आहे. त्यापैकी दोन जण खडकपाडा, प्रत्येकी एक कोळसेवाडी, विष्णुनगर, बाजारपेठ, महात्मा फुले ठाण्याच्या पोलीस हद्दीत आहेत. ही माहिती अशोक कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कोळसेवाडी यांनी दिली.
माननीय वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माननीय joint C P sir, D C P sir zone three यांच्या आदेशाप्रमाणे मांजा विरोधात कारवाया चालू आहेत. काल आणि आज कारवाया करण्यात आलेल्या आहेत. मांजा, चायनीज मांजा जो आहे तो अतिशय धोकादायक धागा आहे. हा बऱ्याच वेळा बाईक, मोटरसायकल स्वाराच्या गळ्यामध्ये अडकून अगदी गळा कापण्यापर्यंतची घटना घडतात. या सगळ्यांपासून वाचवण्यासाठी चायनीज मांजाला शासनाने बंदी घातलेली आहे. तरी पण अशा प्रकारचा चायनीज मांजा कोणी विक्री करत असेल, त्याचा वापर करत असेल किंवा पतंग उडवण्यासाठी काही जण खरेदी करत असेल तर या सर्वांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. आमचे चारही बीट मार्शल आणि आमच्या हद्दीतले सर्व अंमलदार आणि कर्मचारी जे आहेत हे अशा धाग्याचा शोध घेत आहेत. काही स्टोअर करणे, विक्री करणे किंवा त्याचा वापर करणे, तिन्ही प्रकारच्या केसेस आम्ही करत आहोत आणि ह्या कारवाया सातत्याने चालू राहणार आहेत.